प्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbhavi at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही सामानगड येथील महादेव मंदिर आणि हनुमान मंदिरास भेट देण्यासाठी जात आहोत. मित्रांनो, हा हैदराबाद बांदा नॅशनल हायवे आहे आणि मी आता येथील दसरा चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याजवळ उभा आहे आणि हा पूर्वेकडे जाणारा जो रस्ता आहे तो शंकेश्वरकडे जातो आणि पश्चिमेकडे जाणारा जो रस्ता आहे तो आजऱ्याकडे जातो आणि समोरनं जो जाणारा रस्ता भडगाव, चिंचेवाडी आणि सामानगड या ठिकाणी जातो. मी आता गडहिंग्लज येथील दसरा चौकातून सामानगडकडे निघत आहोत. मित्रांनो, सामानगडकडे जात असताना आपल्याला हे भडगावचं पूल लागतं आणि ही हिरण्यकेशी नदी आहे. ही आंबोलीला उग- उगम पावते आणि त्यानंतर गडहिंग्लज होऊन पुढे ती कर्नाटकात जाते. आम्ही आता सामानगड चिंचेवाटी फाट्याजवळ आलेलो आहोत आणि येथूनच आम्ही सामानगडला आता जाणार आहोत. मित्रांनो, सामानगडकडे जात असताना आपल्याला हा गुड्डाईचा डोंगर लागतो. आता आम्ही एडी शिंदे कॉलेज जवळ आलेलो आहोत. जवळून उजव्या बाजूला जो रस्ता जातो तो सामानगडकडे जातो. हे सिद्धक्षेत्र सामानगडचं प्रवेशद्वार आहे. समर्थनगर कमानीपासून सामानगडचं अंतर हे पाच किलोमीटरवर आहे. हा समोर आपल्याला जो पठार दिसतो हा संपूर्ण ओंकार पठार आहे. त्या बाजूला टावर आहे, तिथं हनुमान मंदिर आहे. मागच्या बाजूला आपल्याला या ठिकाणी गुड्डाईचं दर्शन होत आहे. सामानगडकडे जात असताना वाटेतच आपल्याला तिरुपती बालाजी मंदिराचं दर्शन होत आहे.
मित्रांनो, हे समोरचं जे गाव आहे हे चिंचेवाडी आहे आणि हा जो रस्ता जात आहे तो चिंचेवाडीला जातोय. बाजूलाच हा जो रस्ता जातो आहे हा किल्ले सामानगडकडे जातो.
मित्रांनो, सामानगड ज्या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे तो डोंगर ओम आकाराचा आहे. या परिसराला धार्मिक त्याचबरोबर ऐतिहासिक महत्त्व आहे. या परिसरात आपल्याला विविध जैव संपत्ती आढळते. अनेक वनौषधी या ठिकाणी आहेत. निसर्ग आपल्याला या ठिकाणी खुल्या मनाने साद घालत असतो आणि एक वेळ या ठिकाणी आपण अवश्य येऊन भेट द्यावं असा हा परिसर आहे.
मित्रांनो, आता मी किल्ले सामानगडवर आलेलो आहे. आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन रस्ते दिसतात. हा समोर जो जाणारा रस्ता आहे हा महादेव मंदिर आणि हनुमान मंदिराकडे जातो आणि या बाजूला जो जाणारा रस्ता आहे तो श्री किल्ले सामानगडकडे जातो. हा सुंदर परिसर आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. गडावरून हे गडहिंग्लजचं दृश्य आहे. मित्रांनो, पुढे आल्यानंतर इथे दोन रस्ते आपल्याला दिसतात. खाली जाणारा जो रस्ता आहे तो नौकड हलकर्णीला जातो आणि उजव्या बाजूला जो जाणारा रस्ता आहे प्राचीन महादेव मंदिर आणि हनुमान मंदिराकडे जातो. मित्रांनो, आपल्यासमोर हा जो पठार दिसत आहे हा संपूर्ण ओंकार पठार आहे आणि खालच्या बाजूला भीमशाप्पा समाधी मठ आहे. गडावरील मारुती मंदिराजवळ आलेलो आहोत. आता मी गडावरील भीमसासगिरी हनुमान देवस्थान जवळ आलेलो आहे. सासगिरी हनुमान देवस्थानचा प्रवेशद्वार आहे. या परिसरात वड, पिंपळ आणि पिंपळी अशी प्राचीन वृक्ष आपल्याला या ठिकाणी दिसतात. पूर्ण परिसर गर्द झाडीनं भरलेला आहे. हनुमान मंदिरासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचे वृक्षासंदर्भातलं हे आज्ञापत्र आहे. आज्ञापत्र प्रत्येकानं वाचावं आणि त्याचं आज्ञापालन करावं. मंदिराजवळ आणि वडाच्या झाडाजवळ या मंदिराचं दीपमाळ आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. त्याच्यावर ठावक्या ठेवून दीप प्रज्वलित केलं जायचं.
परिसराचा विकास क वर्ग पर्यटन क्षेत्रातून होत आहे. मित्रांनो, हे गडावरील हनुमानाचं मंदिर आहे आणि मंदिराचं शिखराचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. या हनुमान मंदिराचा भव्य असा हा परिसर आहे. समोर असलेलं हे दीपमाळ आहे. या मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. हा उत्तरमुखी प्रवेशद्वार आहे. दीपमाळेजवळ असलेला हा दक्षिणमुखी प्रवेशद्वार आहे. या परिसरात आपल्याला ही वडाची मोठमोठी झाडं आपल्याला दिसतात. हनुमान मंदिर दक्षिणमुखी आहे. असलेली ही पाण्याची टाकी आहे. कार्यालय आहे. मंदिराच्या भोवती असलेले या मोठमोठ्या वटवृक्षांचं संवर्धन या ठिकाणी चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं आहे. हे मंदिराचं प्रसादालय आहे. मंदिर परिसरातील हे तामजाई देवीचं मंदिर आहे. मंदिरात नंदी बसवण्णाची मूर्ती आहे. समोरच्या बाजूला आपल्याला एक चौतारा दिसतो. या चौताऱ्यावर सुरुवातीला गणपतीचं दर्शन आहे, समोर शिवलिंग आहे आणि माता तामजाई देवीचं आपल्याला सुंदर असं या ठिकाणी दर्शन होत आहे. परिवार व हनुमान मंदिर जीर्णोद्धार समितीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर ए डी शिंदे साहेब एकोणीसशे साठ पासून ते दोन हजार नऊ पर्यंत त्यांनी सलग पन्नास वर्षे हनुमान यात्राची धुरा सांभाळलेली होती. मित्रांनो, या हनुमान मंदिराचे मानकरी सदानंद गोविंद जोशी, राहणार नंदनवाड, सध्या राहणार पुणे, हे या ठिकाणी मला भेटले आणि त्यांनी आपल्याबद्दलची माहिती दिली.
नमस्कार. साधारण अठराशे चव्वेचाळीसपासून आम्ही या गडावरून जे विस्थापित झालो, तर आमच्या गडाच्या पायथ्याला नंदनवाड या गावी आमच्या बऱ्याचशा पिढ्या गेल्या आणि तिथूनसुद्धा या मारुतीची आणि दासनवमीचे जे उत्सव होते, आमचे सर्व वडीलधारी मंडळी किंवा घरची मंडळी सर्व उत्साहाने करत होते. भीमकुंडापासून पाणी भरणे, लोकांचा लोकांना अन्नदान करणे वगैरे सर्व कार्यक्रम मनोभावे करत होते. दर अमावस्येला रेग्युलर नारळ येत होता. आजकाल आम्ही पुण्याला राहत असल्यामुळं गेली पन्नास वर्ष मी पुण्यात राहतो.
वर्षातून एक किंवा दोन वेळा येणं होतं, पण मारुतीला भेटल्याशिवाय आम्ही कुठं जात नाही. आणि ही अखंड शिवाजी महाराजांनी दिलेला हा जो वसा आहे तो आमच्याकडून कुठं सांडला जाऊ नये, तो कंटिन्यू राहावा, ही शिवाजी महाराजांना आणि मारुतीला दोघांनाही विनम्रपणे प्रार्थना करतो मी.
याचं संपूर्ण बांधकाम हे दगडी आहे. प्रवेशात आपल्याला हे दगडी पायऱ्यांचे टप्पे दिसतात. तर करण्यात आलेल्या या मंदिराला भव्य प्रवेशद्वार देण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीनं कमानीचं बांधकाम करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. जीर्णोद्धार करण्यात आलेल्या या मंदिराचं बांधकाम हे अशा पद्धतीचं आहे. वरच्या बाजूला ललाटबिंबवर आपल्याला गणपतीची मूर्ती दिसते. मंदिराचा असा हा भव्य असा सभागृह आहे. hanuman मंदिराचं हे मुख्य गर्भगृह आहे. समोरच्या बाजूला आपल्याला कासव दिसून येतं. गृहाचा प्रवेशद्वार भव्य असा आहे. आपल्याला हनुमानाचं सुंदर असं दर्शन होत आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आपल्याला हनुमानाची ही मूर्ती दिसून येते. आज या ठिकाणी उत्सवानिमित्त या मंदिराची सजावट, या मूर्तीची सजावट अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. परंतु मूळ मूर्ती ही काळ्या पाषाणातली आहे. आपल्याला या ठिकाणी या दोन चौकटी दिसत आहेत. अतिशय सुंदर पितळी चौकटी, याच्यावर नक्षीदार कार्य केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि त्याचबरोबर हनुमानाच्या मूर्तीच्या बाजूची ही प्रभावळ आपल्याला दिसत आहे. प्रभावळाच्या वरच्या बाजूला आपल्याला कीर्तिमुख दिसून येत आहे. अतिशय सुंदर असं नक्षीकामात बनवलेलं हे प्रभावळ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या मंदिराचे मुख्य परंपरागत पुजारी राजू गुरव हे मला या ठिकाणी भेटले आणि त्यांनी या मंदिरासंदर्भातली माहिती दिली.
मी राजू बाबूराव गुरव, <clears throat> वंश परंपरागत hanuman देवाची पूजा पुजारी म्हणून आम्ही करत आलेलो आहोत. पूर्वी हे मंदिर जांभ्या दगड जांभ्या दगडातील कमानीचे होते. त्यानंतर त्या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार साली <clears throat> झाला. आता हे मंदिर त्याच ढाच्यामध्ये ह्या ह्या परिस्थितीत भव्य असे मंदिर उभा केलेले आहे. मंदिर रोज सकाळी आठ वाजता उघडले जाते, संध्याकाळी बंद केले जाते.
या देवाचा उत्सव <clears throat> महाशिवरात्रीनंतर तिसऱ्या दिवशी भरपूर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यावेळी सात गावच्या पालख्या भेटी असतात, लाखो भाविक येतात. <clears throat> व- वर्षातून चार वेळा गावातून पालखी hanuman मंदिराकडे येते. दसरा, दिवाळी, पाडवा व महाशिवरात्री अशा चार वेळा पालखी येते. दर शनिवारी व दर अमावस्येला <clears throat> भक्त भक्तगणांची गर्दी भरपूर होत असते.
अभिषेक व अन्नदासोह सेवेसाठी या नंबरशी आपण संपर्क साधावा. आणि उत्सवाच्या वेळी पालखी ठेवण्यात येते. पालखीचं आगमन आणि प्रस्थान होतं. मंदिराच्या मागील बाजूच्या शिखराचं हे दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. मंदिर परिसरात हातपाय धुण्यासाठी पाण्याची टाकी बांधण्यात आलेली आहे.
मंदिराच्या बाजूस या ठिकाणी पाठीमागील बाजूस यात्रास्थळ आहे. इतिहासकालीन यात्रा उत्सव भरत असतो. या ठिकाणी दुकानं वगैरे मोठी गर्दी या ठिकाणी असते. हे उत्सवाचा भाग आहे. हे ओंकार पठाराचाच एक भाग.
मंदिराच्या मागच्या बाजूला सुलभ शौचालयाची सोय आहे. मित्रांनो, मंदिराच्या बाजूचा हा परिसर आहे आणि या परिसरात समाराधन या ठिकाणी आपण पाहत आहात.
आणि समारांधन म्हणजे सामायिक रांधण म्हणजे महाप्रसादाचं या ठिकाणी ठिकाण आहे. खाली चुली, पक रेड्याच्या पखालीनं पाणी साठवायची टाका, प्रसाद वाटपाच्या वेळा तिथं एक दुसरा टाका आणि इथं वर बसायची व्यवस्था, असं हे या समारांधनाचं ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे.
या hanuman मंदिराचं दक्षिणमुखी प्रवेशद्वार आहे आणि या मंदिराला अतिशय सुंदर असे दगडी तटबंदी आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि या बाजूला गर्द झाडी देखील आपल्याला दिसून येते. या hanuman मंदिराला येण्यासाठी या खालून येण्यासाठीच्या पायऱ्या आहेत. परिसरात असलेल्या चबुतऱ्या संदर्भाची माहिती.
या ठिकाणी चार पाय आपल्याला दिसतात. हे अतिप्राचीन स्थान आहे. याच्यामुळं मारुती मंदिराची स्थापना झालेली आहे. मारुती मंदिरामुळे ह्या पादुका नसून या पादुकामुळं मारुती मंदिर आहे, असा हा विषय. या ठिकाणी पुजारी रोज फुल अर्पण करून मगच मारुतीची पूजा करतो.
मंदिर परिसरातल्या या खंदका संदर्भाची माहिती.
या ठिकाणी वाघाच्या गुहेपासून, समाराधनापासून या ठिकाणी रामदास स्वामींच्या गुहेपर्यंत हा खंदकाचा भाग आहे. पंचवीस फूट रुंदीनं हा खंदक खोदलेला आहे.
मंदिर परिसरात वडाच्या झाडाखाली एक गुहा आहे आणि त्या संदर्भाची माहिती.
या ठिकाणी वेगवेगळ्या पाण्याच्या टाक्या स्वरूपात गुहा आहेत, परंतु ह्या गुहेचं वैशिष्ट्य म्हणजे ही अक्षय ऊर्जा यंत्राची ही स्था ह्या ठिकाणी प्राचीन ऋषीमुनींनी केलेली योजना आहे. जादाची ऊर्जा बाहेर काढली जाते आणि कमी असलेली ऊर्जा आत घेतली जाते. आपल्या नाकाप्रमाणे ही हे गुहा कार्य करते.
मारुती मंदिर परिसरात मला बापू सिद्धू निकम भेटले आणि त्यांनी आपली माहिती सांगितली.
माझे नाव बापू सिद्धू निकम, राहणार चन्नीकुपी. मी आमच्या आजोबापासून, आमच्या आजोबा वंशापासून या गडाचे गडकरी म्हणून मान आम्हाला मिळत मिळालेला आहे. या गडामध्ये प्रतिवर्षी मोठ्या प्रमाणात यात्रेचा उत्सव होत असतो. या उत्सवामध्ये महाप्रसादाचं नियोजन असतं, शर्यती असा अनेक उपक्रम या याच्यात राहत असतो. या उपक्रमामध्ये मी गडकऱ्याचा मान म्हणून प्रत्येक कार्यात सहभागी असतो.
त्यावर मुद्रा नाश्ता सेंटर आहे आणि या ठिकाणी आपल्याला भडंग, पाणीपुरी, कांदा भजी आणि चाट मसाला, भेळ वगैरे मिळतं. आणि गरम गरम कांदा भजी तयार होत आहेत आणि मी देखील या कांदा भजीचा आस्वाद घेतला. गरम गरम कांदा भजी या ठिकाणी आम्हाला मिळालेले आहेत. किल्ले सामानगड आणि परिसर याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी ठिकाणी गडहिंग्लज येथील डॉक्टर कॉलनी येथील डॉक्टर पाटोळे हॉस्पिटल यांच्या शेजारी के टी शेलार सरांचं ऑफिस आहे. या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकताय. मित्रांनो, किल्ले सामानगड या पहिल्या भागात आपण hanuman मंदिर पाहिलो. दुसऱ्या भागात आपण महादेव मंदिर पाहणार आहोत. किल्ले सामानगड येथे पोहोचण्याची ही माहिती आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel at the rate Explore with Brandman.